शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस स्वतंत्रपणे लढल्यामुळे मुंबईतील जवळपास 30 प्रभागांमध्ये उभयतांना फटका बसला. काही प्रभागांमध्ये दोघांच्या मतांपेक्षा निवडून आलेल्या भाजप किंवा शिंदे गटाच्या उमेदवारांची मतं कमी आहेत. 30 पेक्षा अधिक प्रभागांमध्ये शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसची एकत्रित मतं ही भाजप किंवा शिंदे गटाच्या निवडून आलेल्या उमेदवारांपेक्षाही अधिक आहेत. साधारण निवडणुकीच्या आधी महापालिका आरक्षण सोडत काढली जाते. यंदा मात्र ही आरक्षण सोडत बुधवारी निघण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका पार पडल्यानंतर शासन पातळीवर 29 महापालिकांच्या महापौरपदाचा आरक्षण सोडतीची तयारी सुरू आहे. तब्बल 9 वर्षांनंतर पुण्यामध्ये महापौर कोण होणार याची उत्सुकता लागून आहे. भाजपने 165 पैकी 119 जागा मिळवून बहुमत मिळवलंय, पण त्यानंतर पुण्याच्या महापौरपदासाठी चर्चा आता रंगली आहे. गणेश बिडकरांच्या दणदणीत विजयानंतर त्यांचं आता महापौरपदासाठी नाव चर्चेत आलंय. 2024च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदारांना धमकी दिल्याचा गंभीर आरोप असलेले आमदार अब्दुल सत्तार आता कायदेशीर कचाट्यामध्ये सापडलेत. सिल्लोड न्यायालयाने या प्रकरणी सत्तार यांच्यासह जिल्हाधिकारी आणि अन्य 2 निवडणूक अधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे. नवनीत राणांची भाजपमधून हकालपट्टी करा अशी मागणी भाजपमधीलच महापालिका निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या 22 उमेदवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. राणांनी खुलेआम भाजप विरोधात प्रचार केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. राणांच्या याच प्रचारामुळे भाजपचे उमेदवार पराभूत झाले असा उल्लेख या पत्रात आहे. इंदापूरमध्ये प्रदीप गारटकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. रवींद्र चव्हाण आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला आहे. इंदापूर शहरामध्ये प्रदीप गारटकर यांचं चांगलंच प्रस्थ आहे. या निवडणुकीमध्ये यंत्रणांची लक्तर निघाली. आम्ही जय पराजय विचार न करता लढत राहू. महाराष्ट्रामधील सर्वात मोठा विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला कौल दिलाय असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. मनसेनं तामिळनाडूचे नेते अण्णामलाई यांच्या ऑफिसला वडापाव आणि मोदक पाठवले आहेत. यापूर्वी दिल्लीमधील भाजपचे नेते तेजिंदरपाल सिंग बग्गा यांनी ठाकरे बंधू यांना रसमलाई पाठवली होती. आता मनसेचे पदाधिकारी विवेक पिसोटे यांनी ऑनलाईन वडापाव आणि मोदक पाठवले आहेत. पंढरपूरमध्ये तानाजी सावंत आणि शिवाजी सावंत या दोन बंधूंमधील राजकीय वाद आता चव्हाट्यावर आलाय. तानाजी सावंतांनी मुख्यमंत्र्यांना सांगून माझा भाजप प्रवेश रोखला असा दावा शिवाजी सावंत यांनी केलाय. गेल्या 3 महिन्यांपासून शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश रखडलाय. शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर सावंत भाजपमध्ये येण्यास उत्सुक आहेत. संजय राऊतांनी ज्योतिष पाहण्याचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे असं म्हणत शिवसेनेचे उपनेते राजू वाघमारे यांनी राऊतांवर टीका केली आहे. राऊतांनी मुंबईच्या महापौर पदासंदर्भात केलेल्या भाकितावर वाघमारे यांनी हा पलटवार केला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवार उज्ज्वला ढोरे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये त्या मतदारांना 3 मतं भाजपच्या उमेदवारांना द्या आणि 1 मत मला द्या असं सांगत क्रॉस वोटिंगचा प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओमुळे राजकीय वर्तुळात मात्र मोठी खळबळ उडाली आहे.
पुण्यात आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी मित्र म्हणून घेणाऱ्यांनी अजित पवारांसोबत केलेलं कृत्य हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला धोका असल्याचं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. राज्यातही अनेक ठिकाणी तेच चित्र दिसलं. राष्ट्रवादी काँग्रेसनं नेहमीच शब्दाला आणि सहकार्याला महत्त्व दिलंय. राजकारणामध्ये उद्या शब्दाला महत्त्व आहे, मित्र म्हणवणाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं असा टोला अमोल मिटकरी यांनी लगावला. ठाणे महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या नगरसेवकांना फारसं यश मिळालं नाही. या पार्श्वभूमीवर माजी खासदार राजन विचारे यांनी ही लढाई धनशक्ती विरुद्ध शिवशक्ती असं असल्याचं म्हटलं. यावेळी शिवसैनिकांनी मोठी लढत दिल्याचं ते म्हणाले. चुका सुधारून पुन्हा कामाला लागू आणि संघटना बांधू अशी प्रतिक्रिया देखील विचारे यांनी दिली आहे. शिंदेंच्या नगरसेवकांवर अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. आमचे नगरसेवक आमच्यासोबत आहेत. ताजलँड हॉटेलमध्ये त्यांनी नगरसेवक बंद केले, त्यांना भीती आहे अशी टीका दानवे यांनी केली आहे. बार्शीच्या ठाकरे गटाचे आमदार दिलीप सोपल यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यांच्या या भेटीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. पुण्यामध्ये त्यांनी ajit pawar यांच्यासोबत चर्चा केली आहे. मुंबईमध्ये महापालिकेत पहिल्यांदाच 10 स्वीकृत नगरसेवक बसणार आहेत. संख्याबळानुसार भाजपला सर्वाधिक 4 स्वीकृत नगरसेवक मिळतील, तर भाजपनंतर सर्वाधिक स्वीकृत नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेला मिळतील. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या विजयी झालेल्या 10 नगरसेवकांचा गौरव पक्षाचे राज्य प्रवक्ते संजीव भोर, जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहरप्रमुख सचिन जाधव आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झाले. शिवसेना सत्तेत सहभागी होणार की विरोधी बाकावर बसणार हा सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे हे घेतील असं भोर यांनी म्हटलंय. भाजपच्या महापालिकेतील यशानंतर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यावेळी विविध विषयांवर चर्चा देखील झाली. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. सोलापूर महापालिकेतील विजयानंतर शहरामध्ये ठिकठिकाणी भाजपनं विजयाचे बॅनर लावलेत. सोलापूर महापालिकेमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे नाराज होते. दोघांनीही बंडाची भाषा देखील केली होती. मात्र विजयकुमार देशमुख हे नंतर प्रचारामध्ये सहभागी झाले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचाच महापौर होईल असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. त्याचबरोबर आरक्षण काय पडेल त्यावर महापौर ठरेल असं देखील ते म्हणाले. दरम्यान मुंबईच्या महापौर पदाबाबत 3 नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं देखील चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. ठाण्याच्या किसननगरमधील नागरिकांना 6 ते 7 महिन्यामध्ये क्लस्टरची घरं मिळणार असल्याचं एकनाथ शिंदेंचे बंधू आणि नवनिर्वाचित नगरसेवक प्रकाश शिंदे यांनी सांगितलंय. जनतेनं एकनाथ शिंदे यांच्या कामाची पोचपावती म्हणून मला निवडून दिल्याचं देखील ते म्हणाले. पिंपरी चिंचवडमध्ये बीडच्या बचत गटाच्या महिलांना बोगस मतदान करण्यास भाग पाडल्याचा प्रकार समोर आलाय. बीडच्या महिलांना देवदर्शनाच्या नावावर पिंपरी चिंचवडला नेण्यात आलं. त्यानंतर त्यांच्याकडून बोगस मतदान करून घेण्यात आलं. तिथून परतल्यानंतर त्या महिलांनी बीड पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
नवी मुंबईतल्या ऐरोलीमध्ये विजय चौगुले यांचा मोठा विजय झालाय. प्रभागामध्ये विजय चौगुले यांनी आपला बालेकिल्ला कायम राखत संपूर्ण पॅनल निवडून आणलंय. या विजयानंतर त्यांनी ऐरोलीतील झोपडपट्टी भागाच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. महापालिका निवडणुकीमध्ये ठाण्यामध्ये शिवसेनेला मोठं यश मिळालंय. शिवसेनेनं कळवा परिसरामध्ये निर्णायक वर्चस्व प्रस्थापित केलंय. शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नगरसेवक मिलिंद पाटील यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. गड हा कुणाचा कधीच नसतो, जनता ठरवते कुणाचा गड, असं मिलिंद पाटील यांनी म्हटलंय. जळगाव महापालिका निवडणुकीमध्ये 63 जागांसाठी झालेल्या मतदानामध्ये 32,020 मतदारांनी नोटाला मतदान केलंय. नोटाला मतदान करून उमेदवारांना असहमती दर्शवली आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये सर्वाधिक 1002 मतदान हे नोटाला झाले, त्यामुळे अनेक प्रभागांमध्ये अपक्षांना देखील फटका बसला आहे. अकोला महापालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नवनियुक्त नगरसेवकांचा जंगी सत्कार करण्यात आलाय. निलेश देव, पराग गवई, उज्ज्वला पातोडे, शेख शमशू आणि जयश्री बहादूरकर हे नगरसेवक प्रचंड मतांनी विजयी झाले. त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम टॉवर चौक इथल्या पक्ष कार्यालयामध्ये पार पडला. सांगली निवडणुकीमध्ये भाजपकडून निवडून आलेल्या नूतन नगरसेवकांचा भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी सत्कार केलाय. मिरजेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपचे चारही उमेदवार विजयी झाले. अमरावती महापालिकेमध्ये महिला राज पाहायला मिळणार आहे. 22 प्रभागातील 87 जागांसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये तब्बल 45 महिला नगरसेविका निवडून आल्यात, तर 42 पुरुष नगरसेवक निवडून आल्यामुळे पुरुषांपेक्षा महिलांचं संख्याबळ जास्त आहे. सांगली महापालिका निवडणुकीमध्ये 49 नवे चेहरे पहिल्यांदाच निवडून आले. त्यामध्ये सर्वाधिक 34 महिला नगरसेवकांचा समावेश आहे. भाजपकडून सर्वाधिक 26 नगरसेवक पहिल्यांदाच निवडून आले. नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेचे काही उमेदवार पराभूत झालेत. या ठिकाणी पराभूत झालेल्या उमेदवारांना भेटून त्यांना धीर देण्याचा प्रयत्न खासदार नरेश म्हस्के यांनी केला. योग्य वेळेला त्यांचं पुनर्वसन केलं जाईल असा शब्द देखील त्यांनी दिला.
उल्हासनगरमधील वंचितचे 2 नगरसेवक not reachable आहेत. प्रभाग क्रमांक 18 मधील वंचितचे हे दोन्ही नगरसेवक असल्याची माहिती मिळते. विकास खरात आणि सुरेखा सोनवणे हे दोघेही नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. नंदुरबार पालिकेच्या उपनगराध्यक्षपदी शिंदे गटाचे नेते शिरीष चौधरी यांचे पुत्र प्रथमेश चौधरी यांनी उपनगराध्यक्षपदी निवडीनंतर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये झालेल्या राड्यावरून राजकीय वातावरण तापलं. शिरीष चौधरी यांचे कट्टर विरोधक असलेले माजी मंत्री अनिल पाटील यांनी शिरीष चौधरींवर गंभीर आरोप करत घटनेचा तीव्र निषेध केला आहे. नाशिकमध्ये स्वीकृत नगरसेवक पदासाठी लॉबिंग सुरू झालंय. नाशिक महापालिकेमध्ये पूर्वी 24 नगरसेवकांमध्ये एक स्वीकृत नगरसेवकाची नियुक्ती करण्यात आली. मात्र नव्या शासन निर्णयामुळे स्वीकृत नगरसेवकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. उमेदवारी मिळाली नाही अशा इच्छुकांसह सर्वच पक्षांनी स्वीकृत नगरसेवक बनवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला मणिकर्णिका घाट पाडण्यात आल्यामुळे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही विकासाच्या विरोधामध्ये नाही, मात्र अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या काळामध्ये बांधलेला ऐतिहासिक आणि पौराणिक घाट सुस्थितीमध्ये असताना देखील तो पाडण्यात आला. एवढंच नाही तर अहिल्यादेवींची मूर्ती लोकांच्या पायाखाली येईल अशा पद्धतीनं त्या कंत्राटदारानं काम केलं हे अत्यंत निंदनीय आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नागपूरमधील सोलर इंडस्ट्रीजनं उभारलेल्या मीडियम कॅलिबर दारुगोळा उत्पादन प्रकल्पाचं उद्घाटन केलं आहे. संरक्षण मंत्र्यांनी नागपूरमधील सोलर ग्रुपच्या इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ज लिमिटेडसाठी यावेळी भेट दिली. संरक्षण क्षेत्रासाठी याचा फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आहे. ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात बैठक पार पडली. ajit pawar शरद पवार गटासोबत देखील बैठका होत आहेत. त्यातच त्यांनी रोहित पवारांसोबत निवडणुकीसंदर्भात चर्चा केली आहे. बारामतीमध्ये ajit pawar जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बैठका घेत आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांच्या आज ajit pawar मुलाखती घेणार आहेत. मंत्री दत्तात्रय भरणे आणि रुपाली चाकणकर हे देखील यावेळी उपस्थित आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुका लढवणार आहेत. अनेक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढतील असा निर्णय झाला असल्याची माहिती आमदार अभिजित पाटलांनी दिली आहे. उमेदवार तुतारी किंवा घड्याळ कुठलंही चिन्ह घेऊ शकतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढणार. याबाबत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होऊन उमेदवार निश्चित होणार असल्याचं देखील पाटील यांनी सांगितलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची मिळून युती करण्याचं ठरवलंय. आम्ही महायुती या निवडणुकीमध्ये 100% यशस्वी होईल असा विश्वास खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिंदे